हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर बघा आज फायनली तो दिवस उगवला की ज्या दिवशी आम्ही परीला सोडायला जाणार आहोत गावी. तर गावी जायचं अजून एक कारण आहे जे की तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिसेल की अजून काही कारणासाठी आम्ही गावाला पण जाणार आहोत, तर ते त्या नवीन व्हिडिओमध्ये नक्की दिसेल. तर आता विषय असा आहे की आता वाजले जवळपास अडीच, अजून मला जेवण बनवायचंय, खायचंय. आज आहे सोमवार, तर खूप सारे भूक पण लागली, उपवास पण आहे आणि कारण उपवास आहे ना, सकाळपासून काही खाल्लं नाही.
काय सोमवारीच फक्त भूक लागते का तुला?
आणि हे दोन आहे ना पोरं काय करतात बघूया आता बाहेर.
म्हणून का? कार्टून.
शंभू परी
ए इकडे या, चला जायचंय आपल्याला.
नवीन कपडे घालून तिकडे खेळायचं काम चालू आहे मॅडम. ए गाडी बघ परी, गाडी बघ. कोणाचं
जायचं नाही का?
गावाला नाही जायचं का परी?
नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं त्यांना.
होय परी नाही जायचं का? मग ठीक आहे, आता बॅग भरणार आहे मी, ते काढून ठेवते परत.
चला बॅग भरू तुमची, कपडे या इकडे, चला पटकन चला रे. तर एवढ्या ढिगाणी बॅगा भरून जात दरवेळेस, दरवेळेस ढिगाणी एवढ्या बॅगा भरायची काय गरज आहे का?
अहो मग लागणार आहे ह्याच्यात शंभूची परीची कपडे आहेत, तुमचं तर काहीच घेतलेलं नाहीये.
हम्म ते माझ माझं का नाही घेतलं काय?
आणि कशाला लागतं, तुम्ही तिथे गेल्यावर कुणाची पण कपडे घालता म्हणजे तानाजींची वगैरे, मग कशाला घ्यायचे?
अरे पण कोणाची पण कसं काय, तू माझी सॅक घ्यायची ना, मग त्याच्यात भरायचं. असलं काय बॅगा बिगा भरते?
नाही बस घ्यायचे लय कपडे आहेत. आणि ही साडी घालू का मी आता जाताना?
घाल साडी घाल, नाही तर तशीच आहे.
छान वाटेल ना? <laughs> छान वाटते ना?
हम्म चल ह्याच्यात भर.
चला बघा जवळपास आवरलं, बॅग वगैरे भरून झालं, घरातलं सगळं कामावर.
आणि
सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाहेर एवढं मस्त तुफान एक नंबर वातावरण झालंय की जे की खूप सारा पाऊस येणार आहे असं तर मला टोटल वाटतं. माझी तर खूप सारी इच्छा आहे की पावसात भिजायचंय. तर आता हे तर मला पावसात भिजलं तर गाडीत नाही घेऊन देत, येऊन देत असा विषय. पण आता बघूयात काय विषय. आणि ह्या बाहेर पावसाचं वातावरण आणि त्यात मी मस्त असे बनवले साबुदाणे वडे छान गरम गरम, आणि हे बाकीच्यांना बनवले डाळ भात. <laughs> Because आज आहे माझा उपवास, तर ह्यांना चपाती आवडत नाही खायला, तुम्हाला माहिती आहे, हे नुसते भातावरचे प्राणी आहेत. तर म्हणून मग ह्यांच्यासाठी बनवले डाळ भात आणि मग माझा उपवास आहे म्हणून मला यासाठी शाबू वडे. शंभू परीच अजून खेळायचं चाललंय, अजून आवरायचं त्या दोघांचं, निघायचंय. तसं तर वाजलेत घड्याळ सव्वा तीन, माहीत नाही आता किती वेळ लागतोय घरीच टाइमपास करण्यात. आणि आवनचा कॉल चालू आहे, ह्यांचा कॉल संपता संपता मला वाटते अर्धा तास जाईल निघून. <laughs> नुसते वडे नाही खायचे, डाळ भात पण खायचे, कळलं ना? ए घुशे, ही तर नुसती पापडवाली आहे, पापड खाऊ.
कुठे पापड?
माझं बाळ जाणार आहे आज, आहे ना? माझं बाळ आता पुण्यातनं चाललंय ना.
मी एक घेऊ?
ए घुस, ए ढुस, हड, आज नाही राहणार.
रड की आता. काल रडत होती ना?
आज नाही, येताना रडणार येताना.
हा, मग रड. असं काय.
हे कसली नाल आहे पोरगी, हट, नाही रडणार मी, जा.
चल किती वेळ
हो हे पोरांना जागा तर करून देऊ दा. बसले का? बसले का?
ये चल लवकर, इथं शेजारी बसायचं असतं.
शंभूने बॅट बॉल सगळं घेतलंय बिनकामाचं.
बॅट बॉल घेतले तोय कशाला रे?
हा कशाला घेतलं काय माहिती.
असंच तिकडं मोठी बॅट आहे.
चला.
चहाचं कुठे ठेवलं?
चहा तुझ्या पायात आहे इथं.
हा, तर आम्ही चहा घेऊन का चाललो तुम्हाला वाटेल चहा घेऊन गावाला निघाले का काय, तसं नाहीये.
चहा द्यायचा तिथं. गावाला चाललोय, गावाला चाललोय. थांब तिथं देताना दाखव.
<laughs> बरं, गावाला चाललोय चहा घेऊन गावाला.
गावाला चाललोय, थांब दे.
चला. आणि आवरलं तर काहीच नाही, म्हणजे केस बिस काहीच नाही केलं. की माझं नेहमी असतं की जेव्हा पण मी गाडीत बसते तिथून पुढे मी आवरायला घेते, हे माझं नेहमी ठरलेलं असतं. घरातनं फक्त बाहेर निघायचं आहे की नाही. चला
चला. कुठं? महाबळेश्वर मध्ये पोचली का? महाबळेश्वरला कुठं चालली चहा द्यायला? अरे कुठं चालली? अरे कुठं चालली चहा द्यायला? अरे इकडं कुठं? हे काम करायला लागलं. काम चाललंय.
झालं की अर्ध झालंय है ना,
अर्ध्यापेक्षा जास्त झालं का? झालं का?
होईल की आता पावसाचा होत आहे ना. नाही ना काय
होईल होईल.
आणि एवढं काही यायचं
हम्म. होतंय होतंय आता काय नाही.
आम्ही तेच म्हणलं काय ह्यांनी कॅन्सल करावं, म्हणलं पावसात जायचं सगळं घेऊन.
चल दे छान, चल
हा?
दे न ते, चल ना.
आणि आता ते कुठे ठेवतात, आम्ही चाललो गावाला. टेंटला गेल्यावर
मी टेन्थला गेलो इलेक्ट्रिक गाडी घेणार.
तर घर सोडून फक्त आणि फक्त दहा मिनिटं झालेत. तर इकडे शंभूचं वडापाव खायचं चालू झालं, इकडे परीचं बिस्किट खायचं चालू झालंय. आणि विषय असा आहे की घरी मी ह्यांना खा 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 म्हणत होते, पण गाडीत बसलं की ह्यांना हमखास भूक लागते. असा विषय ह्या सगळ्या ह्या दोन्ही पण पोरांचा. लय आगाव आहेत ही दोन पोरं, बघतोयस काय रागाने. <laughs> तर चला आता चाललोय फायनली. इथंच जवळपास हडपसर मध्येच वाजलेत आम्हाला पावणे पाच. पोचेपर्यंत किती किती पोचेपर्यंत किती वेळ होईल माहित नाही.
आता हात घे खाली, दिसत नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी साडी मी वेअर केली तर ही तुम्ही मी आधी एकदा फलटणला जाताना घातलेली, पण त्यावेळेला तुमचे खूप सारे कमेंट होत्या की ताई साडी कुठून घेतली, काय साडीबद्दल सांगा. तर ही साडी मला एका पेजवरून रिसीव्ह झाली, इंस्टाग्रामच्या पेजकडून. त्या पेजचं मला नाव ॲक्च्युली आठवत नाही, बट जरी पण तुम्हाला तरी पण तुम्हाला जर साडी हवी असेल, आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्या दादांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला तिकडे शेअर करेल. ठीक आहे, तर मग तुम्ही त्यांच्यावरती हा म्हणजे नाही नाही म्हणजे मी तोपर्यंत मी जरा डिटेल्स काढेल की साडी मला कुणी दिली हे, आणि मग मी त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट हा दादा किंवा दीदी कोणी असेल मी त्यांचा नंबर देईल.
आपण कुणाची माहीतच नाही तर कुठल्या दादांचा का दीदी ती माहिती का तुला? दादा आहे का दीदी माहित नाही, दादांचा नंबर देते.
ग बसावं, तेच ते मला म्हणायचं दादा किंवा दीदी एक्स वाय झेड कोणीतरी असेल.
आणि जर ब्लॉग बघत असेल तो दादा ती दीदी तर सांगा की बाबा मी पाठवली, कारण ते
हा कमेंट करून सांगा, कारण विषय काय ऑलरेडी माझ्याकडे तीन चार साड्या येऊन पडलेल्या आहेत.
ज्यांना नाव गावच नाही.
हा ज्यांना नाव गावच नाही, म्हणजे त्या मला स्वतःला माहिती नाहीत की त्या मला कुणी पाठवल्यात. जेव्हा पण मी त्याचं काहीतरी प्रमोशन करेल त्यावेळेला मला ते टाकतील की बाबा हा ही साडी आम्ही दिली.
पण ते प्रमोशन करायचं तरी कसं कळणार तर कुणाचं सांगायचं कसं?
हा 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 तेच तर विषय झाला आता ह्या साडीबद्दल पण तेच झालं.
पाच
मध्ये एंट्री केली रात्रीच्या आठ वाजता, फुल अंधार बिंधार झालाय, पण हवा बिवा बाहेर एकदम तुफान आहे.
एट वाजता ना?
हा एट वाजता, करेक्ट करेक्ट. तर परी मॅडमनी केलाय नट्टापट्टा खूप सारा, जे की त्यांचं फेवरेट आहे, त्यांचं काय आहे ते काय हो
त्यांचं जन्मसिद्ध हक्क आहे तो.
पप्पा, माझा बॉल कुठे आहे?
हक्क आहे नट्टापट्टा करायचा.
ए, आता जरासं जाऊ.
आणि शंभूराजे आपल्या नेहमीप्रमाणे बसलेत अं,
हाय रे भाई, पाठीमागे
आ?
मागे.
नाही, आता जरासं जवळ आलं ना.
हाय, पाठीमागे ठेवलाय.
हा, आता जरासं जवळ आलोय. तर विषय असा आहे की आज आ- म्हणजे ऍक्च्युली मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी होती अं, काही दिवसांपूर्वी.
शंभू आली की पाच गणी?
एक मिनिट मी बोलते.
आली पाच गणी.
हाय का रे, का
हा, तर काही दिवसांपूर्वी मम्मी पप्पांची म्हणजेच माझ्या सासू सासऱ्यांची अॅनिव्हर्सरी होती.
आत्ता बोललास. पाच गणी नाही आली.
तर आम्ही त्यावेळेलाच जाणार होतो, म्हणजे मी फुल प्लॅन केलेला, त्यांच्यासाठी गिफ्ट वगैरे सगळं रेडी केलेलं, म्हटलं की जायचं. अं, पण त्यांनीच तिकडून कॉल करून सांगितलं की तुम्ही काही येऊ बिऊ नका. विषय असा होता की परीला राहायचं होतं, म्हणजे आम्ही त्यावेळेलाच आमचा प्लॅन होता की परीला सोडायचं आणि अॅनिव्हर्सरी करून यायचं. पण त्यांनी सांगितलं आम्हाला की लगेच काही येऊ नका, परीला राहायचंय तर थोड्या दिवस राहू द्या अजून. म्हणून मग पहिल्यांदा असं झालंय की त्यांची अॅनिव्हर्सरी मिस झाली. म्हणजे नाहीतर ह्या आधी आमच्याकडे जेव्हा पण फोर व्हीलर नव्हती ना, आम्ही दुसरं कोणाची तरी गाडी घेऊन त्यांची अॅनिव्हर्सरी करायला जायचोच त्या दिवशी काही करून, असं झालं. पण मग म्हटलं ठीक आहे, आता अं, जेव्हा पण जाऊ त्यावेळेला आपण अॅनिव्हर्सरी साजरी करू असं. म्हणजे त्याला खरं तर उत्साह नाहीये तेवढा की तो दिवस तो दिवस असतो, पण माझी हे होती की मला मिस नाही करायची त्यांची ती अॅनिव्हर्सरीचा दिवस. म्हणून मग आजच अं, मी अॅनिव्हर्सरीच्याच प्लॅनिंगने चालले की बाबा अॅनिव्हर्सरी करायचीच, अं, ह्याच प्लॅनिंगने आम्ही चाललोय. तर आज आहे सोमवार, तर ऑफकोर्स घरात व्हेज वगैरेच बनवलं असेल.
बळच खुश करतय सासू सासऱ्यांना, बळच खुश करते, बळच खुश करतय सासू सासऱ्यांना.
हा, खुश करायचं काय विषय, खुश करायचं काय विषय, आपल्याला आवड आहे, आवड आहे मला ह्या सगळ्या गोष्टींची. हाय ना ग परे, तू काय हसती चिचुंद्रे.
ए गप.
तर ही पोरगी जरा घरात निघाली त्यावेळेला अपसेट होती, म्हणजे जायचंय गावी म्हणून. पण आता जरा खुश झाल्यात मॅडम, जरा हसाय खेळायला लागल्यात, जवळजवळ आले घर तर तेवढं एक बरं झालं. तर आता बघूयात, आता आठ वाजल्यात, तिथं पाच गणित कुठं केक वगैरे भेटला देवाच्या दयाने कृपेने तर बरं होईल, कारण सध्या तर
भेटेल,
ते कुठला फ्लेवर कुठला घेतला सांगू?
खूप सारा तुझ्या आवडीचा चॉकलेट चॉकलेट.
बघायला लागेल आता दुकानात चालू असतील तर.
हा, आता जो भेटल तो घ्यावा लागेल बाळा. तर आता बघूयात कसं काय होतंय ते, असंच पुढे कंटिन्यू बघा.
नाही, चॉकलेट वाला. चॉकलेट.
चला चला घरात, चला चला घरात, चला घरात. ठेव पप्पांचा पारंपरिक पोशाख.
अॅनिव्हर्सरी आता धरा, हॅपी अॅनिव्हर्सरी. मग आता आम्ही येईन त्या दिवशी अॅनिव्हर्सरी, आता तवा राहिली बघा हॅपी अॅनिव्हर्सरी.
उगाचच काहीतरी करत बसायचं.
मग तवा आता
याप्पी याप याप्पी अॅनिव्हर्सरी.
काय गरज आहे का? हो.
इकडं पप्पांचा पारंपरिक पोशाख. हॅपी अॅनिव्हर्सरी करून टाकायचं. एक पोरगी बघ किती शायनिंग मारते. होय शायनिंग बघ. अरे हो के
विषय असा आहे की आज अॅनिव्हर्सरी नाही तर हे लाजतायत केक कापायला, पण त्यांना म्हणलं हाय त्याच कपड्यांवरती बसलेत आणि ओवाळायचा कार्यक्रम पण नको म्हणायला लागलेत, मग ते डायरेक्ट कापू.
हम्म
अरे तू
तो केक केक केकचा कर फुटबॉल.
कापा चला,
आणि एवढेच नातू आहे, एवढेच नातू आहे सध्या.
एवढेच होते सध्या तरी एवढेच आहेत.
दोन तिकडे आहेत.
दोन आणि एक तिसरं.
ते तिकडचे दोन आणि एक ते.
एक उप तिकडे आहे बोंडरवाडीला.
हो
हा.
हम्म.
चला
तर टोटल मिळून किती नातू झाले?
तीन तीन सहा.
सहा.
तीन आणि तीन सहा.
सहा.
अजून दोन यायच्यात.
आई, तुझी खुर्ची.
अजून दोन ह्यांचे.
तीन पोरं.
हाय, हे ह्यांचे एक,
यांचे आणि त्यांचे एक.
येवा येवा येवा.
नाही नाही, ह्यांच्याच ह्यांच्याच एक येणार आहे.
त्यांचे एक, हे ह्यांचे दोन चार अजून. हा
आई.
तीन पोरी आणि तीन पोरग ना?
हा हो, घरात आता तीन पुरी तीन पोरग झालं.
हो. हा, आता बरोबर झालं आहे ना, तीन पुरी तीन.
हम्म अजून एक पोरगा आणि एक पोरगी राहिली.
या डोळ्याला माझ्या.
हम्म हम्म
चालतंय, घ्या कापून चला.
तिकडे सरका, तिकडे सरका,
हम्म.
चला घ्या कापून.
तिकडे सरका.
हम्म, कापा.
कापा. त्याला खाली सोड की शंभूला.
असू दे.
कापा. हा, कापा की त्यांचा हात पोचतोय का कापायला का?
इकडे ये, इकडे बघ, इकडे बघ.
हा, धरा धर मोठं काप.
त्यालाच कापायचंय वाटतं ना.
हा
हम्म.
कापा. हा, धरा
कापा.
हा,
सगळ्यांनी धरा.
हा,
सगळ्यांनी कापा,
धरा
सगळ्यांनी धरा.
सगळ्यांनी हात लावा.
सगळ्यांनी धरा.
हा,
धरा धरा सगळ्यांनी धरा.
हा.
हा.
Happy happy to you, happy anniversary to you mummy peppa.
Happy anniversary to you. Happy anniversary to
त्याला कापायचंय.
चला, पप्पांना चारायचा असतो.
हम्म हॅपी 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 खा. हम्म हसते.
हम्म.
पप्पांना चार मम्मी तो. हा,
हम्म, चारा.
का काय
अरे काय चारते, चारायचं म्हणून एवढी एवढं सा. हा, आता पप्पा तुम्ही मम्मीला चारा.
आ त्याने कापलं ते बघा, त्याच झाला.
तुम्ही मम्मीला चारा आता. हम्म
धरा, थांबा, मला चारू द्या, मग ते चारते.
अरे ते काढू देत ना.
धरा.
हम्म हा, बास, तो त्याचा खिमा करायला लागला.
मधू, थांब मधू, तुला थांब, तुला पण चारा.
चारा तुम्ही.
त्याला खायचं.
नाही बाई.
फादर.
मम्मी, कॅडबरी दे ना.
अरे काढू कुठे इथं कापणार नाही.
हम्म, कॅडबरी दे जरा.
आता घ्या की वरचं एक.
धरा, ह्यांना चारू द्या की ह्यांची काल अॅनिव्हर्सरी झाली. धरा धरा, हॅपी
ह्यांची काल झाली ना
धर
अॅनिव्हर्सरी.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
बाब्या.
तसं म्हणलं तर ह्यांची जरा ताजी आहे, कालचीच आहे ना ह्यांची.
आपण नाही बी म्हणायची पद्धत ना, घेतला लगेच खाल्ला.
हो, धरा.
हा
हॅपी अॅनिव्हर्सरी.
ए हे बघ.
हा, इकडं मम्मीला सारख्यात. हा,
हा, एवढा जरा कमी करा हो.
बळ.
तब्येत वाढेल हा मम्मीची लय.
आ, मधू.
आता त्याने घेतलं.
हम्म चला आता स स्नेह भोजन करू.
आता गिफ्ट थांबा, आता गिफ्ट देऊ द्या की.
अरे हा, गिफ्ट राहिलं काय?
कशाचं
हे चारायचे का?
हे चारायला गेली होय.
गिफ्ट आणि काय?
हे होतं म्हणून होय. हा,
धरा, गिफ्ट खोलून बघा
पप्पांना.
काय बाय आकुली, काय
लगेच आवडतंय का. अहो, गिफ्ट
कशाचं
साड्या, साड्यांचं ढीगच लागला
तवाच आणलेलं आहे आता. धरा,
अरे ड्रेस आणलाय, ड्रेस तुला.
ना.
ड्रेस आणलाय, घाला.
हम्म.
<laughs>
दाखवाय दाखवायचंय का?
काय गरजच नाही पण साड्या.
हा, ड्रेस घालून डायरेक्ट नंतर
हा, घाल कशाला ते नंतर घाला नंतर. आवडला का पण तुम्हाला? नाहीतर आपला चेंज करायला.
हा, काय
बघा आवडतोय का. त्याच्यासाठी लेबल पण नाही काढलं म्हणलं आता भारी असं का.
ते तुम्ही सारखंच खाक्या पॅन्टीत दिसता म्हणून ती पॅन्ट वेगळी.
टी शर्ट.
हा
कशाला टी शर्ट चांगलं आणलंय शर्ट.
टी शर्ट तुम्ही घालत नाही गेला असं तानाजीच घालतात अजून.
हा टी शर्ट पेक्षा
अरे मी मला तो घालू देतो का? मी आणतो आणि तोच घालतो.
हा, म्हणून मग शर्टच घेतला, म्हटलं शर्टच घालते.
म्हणून शर्ट घेतला.
आणि मम्मीची जरा साडी नवीन स्टाईलची आहे.
कसली?
हा, ऑर्गॅन्झा ऑर्गॅन्झा आहे, जी की त्यांच्याकडे नाही अजून तो पॅटर्न.
त्याला कॅडबरी दे परी, हातात कॅडबरी दे.
कॅडबरी
मग आता शायनिंग मारणार वय ऑर्गनचा
कळतोय.
म्हणजे त्या मम्मी पप्पांना मी घेतलेत ना सेम तेच कपडे, त्या पप्पांचे आणि ह्या पप्पांचे एकदम सेम कलर सगळं सेम आणि मम्मींचं आणि त्या मम्मींचं सगळं सेम,
गळा. अरे तो सेमच घेतले त्यावेळेस. हम्म.
अपुरे.
साडी बिडी सगळं.
वाया वाहन सेम आणलेत का?
हा, एकदम सेम आहे, काहीच फरक नाही कशात.
सेम सेम. आता दोन्ही हे दोन आणि ते दोन बँड मध्ये सोडायचे कुठल्या तरी
पंढरपूरला सांगणार.
दोन बँड मध्ये.
चला, घेऊ काय खाली आता?
थांबायला ह्याला पाहिजे.
दो दो- दोघांकडे दोन दोन खुळखुळे द्यायचे वाजवायला.
हा, चला.
कसलं आहे?
वाजवायला का?
दोन खुळखुळे.
चला चला, आता जेवायला चला.
ब्लॉग मध्ये तसंच म्हण म्हणजे म्हणते.
हाय ना.
चला खा.
वर खातोय.
अरे गोंडी गोंडी पैलवान.
आता ह्यो सुद्धा ड्रेस काय मी घालत नसतो.
अरे तेल किती काळ झालं रे त्याच. हा
ह्यो सुद्धा ड्रेस काय मी घालत नसतो.
भांडच घालणार ना?
तेच घालणार आहे बघा.
नाही.
घाल तेल की.
दे मला खायला.
अय बाया काय उचल.
इथं लय आवाज आहे वाटलाय आता इथं आल्यापासनं. आणि दाखवती मी तिखट खाते कशी, काय काय नखरे करते पोरगी, हाय ना परी?
हम्म. हम्म नखरे नखरे दाखवते नखरे.
नखरे दाखवते आणि शायनिंग मारायला लागली तिच्या हद्दीत आली तर.
हम्म.
तर आजचा जेवणाचा मेनू आहे मटकीची भाजी, वरण, अं, भात,
मटकी, चपाती,
हम्म.
चपाती आणि केक.
आणि केक.
केक आणि पाणी
मम्मी पप्पांच्या अॅनिव्हर्सरीच्या menu, Special menu.
Special menu.
आणि पाणी मम्मी.
आणि पाणी हा ना आपण.
आणि पाणी. हा.
केक.
त्याला घाटात तशी हवा आहे ना,
काय
हा.
कसली एवढी फुल हवा सुटली ना, फुल एसीचं वातावरण आहे. बघू द्या इकडं, टॉर्च लावा ना, टॉर्च लावा की, टॉर्च लावा.
थंड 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 वातावरण आहे, थंड थंड.
हम्म.
कसं लावायचं, कुठं लावायचं टॉर्च?
बघू दाखवा, लागलाय.
हा वा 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 यार कशाला एवढं बाहेर तिकडं?
इथं बघा ना.
अरे लोकर चप्पल काढायची तुला.
अरे राहू दे चप्पल नंतर.
चप्पल राहू दे आता. कसलं वारं सुटले, मस्त वाटतं, थंड थंड हवा.
हा मस्त हवा सुटली आहे. हम्म आणि ह्या दोघी इकडं.
आता खरं महाबळेश्वरला आल्याची फिलिंग येते, हाय ना परी?
हम्म
आता वाटतंय ना महाबळेश्वरला आले असं? अगं काय वाटायला, तू इथलीच आहेस की, चल बदमाश.
हम्म
नाही, पुन्हा वाटतोय पुन्हा.
आता पुन्हा वाटतंय का तिला?
पुन्हा वाटतोय. हम्म.
पुण्याला कधी एवढी हवा बघितलीस तू? नाही.